बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. मोरया. जय.
So good morning. Good morning.
Good morning. Good morning.
अरे, नहीं हुआ है क्या नींद? तो सो जाओ फिर, ठीक है?
<laughs>
पूरी जर्नी है अभी, ठीक है? सो अभी हम लोग जा रहे हैं कहाँ पे? Genting Highland.
Genting Highland.
Okay, Genting Highland यहाँ से कम से कम एक घंटा लगेगा हमें पहुंचने के लिए.
Okay.
Okay, then सबसे पहले हम लोग केबल कार राइड लेंगे. केबल कार राइड लेके हम लोग ऊपर चलते हैं, ठीक है? पंद्रह मिनट की वो केबल कार राइड है.
हां.
एक स्टेशन आता है बीच में, वहां पे उतरना नहीं है, ठीक है? चाइनीज टेम्पल का स्टेशन, तो वहां पे उतरना नहीं है हमें. वहीं पे वैसे ही बैठे रहना है और वही केबल कार हम लोग कंटिन्यू करेंगे और ऊपर जाएंगे.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आज आहे day three in Malaysia. Hello, good morning.
Hello, good morning everybody.
तर आता आम्ही चाललोय कुठे प्रीत?
Genting Highland
yes, या स्पॉटला चाललोय आणि आता आम्हाला जायचं आहे वरती, म्हणजे केबल कारवरून वरती जायचं आहे.
sky world आहे त्यांचं
हां, तर हे आहे आपलं काय थीम पार्क आहे, थीम पार्क आहे.
थीम पार्क आहे.
तर आपल्याला खालून जायचं आहे वरती, केबल क्राय केबलनी वरती जायचं, म्हणजे गंडोला राईड जशी असते ना तसं जायचं आहे. पंधरा मिनिटाची ही राईड आहे आणि इथून मस्त म्हणजे वरती असं एक रेसॉर्ट आहे. चला, वरती असा रेसॉर्ट त्यांनी बनवला आहे, तर तिकडे आम्हाला जायचं आहे आज. तर चला, आलो इकडे त्यांच्या गंडोला राईड करण्यासाठी. तर let's go. आणि खूप कुठं आहे विणावळचा पूर्ण ग्रुप आहे आणि फ्रेश झालो.
तर मंडळी, काय म्हणताय मंडळी?
आता मी तिकीट घेण्यासाठी थांबलोय लाईनीमध्ये. हा पूर्ण वीणाचा ग्रुप आहे, सगळ्या काकीचा आहेत.
अलिबाग.
तर आता मी तिकीट घेतो आणि आता गंडोला राईड करण्यासाठी जातो वरती. मग तिथून मस्त व्ह्यू दाखवू आम्ही तुम्हाला कसा दिसतोय तो. खूप वरती आला आणि त्याचं टेम्परेचर पण कमी आहे, हाईटला आहे, त्यामुळे
माझे डोळे चिंचण झाले सध्या. <laughs>
झोपाळू. मी फ्रेश आहे मात्र. आज नवीन प्लेस आम्हाला एक्सप्लोअर करायची आहे, त्यासाठी एक्सायटेड. आणि आज लास्ट डे आहे मलेशियाचा, त्यामुळं अजून एक्सायटेड आहे.
ओके.
आणि आपली गंडोला आलेली आहे. Let's go.
ठीक आहे.
Welcome, let's go. बाप रे, फॉग बघ एवढा आहे, एवढ्या हाईट वर आलोय आपण, पूर्णच फॉग आहे. माय गॉड. इकडे सगळे राईड आहेत, पण धुकं आलंय खूप. चला,
ड्रेस चमकते.
Briefing. Before we begin, you can take out your phones and cameras to take pictures and videos. However, no flash. Understood?
Yes.
Very good. Now, recruits, are you ready to begin the briefing?
Yes.
Let's try that one more time, recruits. Are you ready?
Yes.
That's better. Welcome to the Earth Space Defense Center. Our mission begins with this, the recovered A I Sphere, a mysterious alien artificial intelligence. Through analysis of this object and other captured technology from the alien invasion of twenty sixteen, the E S D team, in order for us to understand our enemy from the inside out, to learn how they think and how they see our... What the? Up, Max! Max! Max, come in!
Hey, what's going on?
We've got a code red in Lab three, code red!
I think the signal from Saturn is agitating our alien friend. Administer another dose of anesthesia to calm him down.
Got it!
Oh my God.
All right, it's under control.
Yeah.
Okay.
आणि प्रीत गेलेला आहे या राईड मध्ये बसण्यासाठी. मी नाही जाते आहे इकडे. प्रीत हा का इकडे आहे लाईनीमध्ये, त्याला करायचं आहे राईड. आहे चांगलं, पण मला भीती वाटते. तो करतो. आणि इकडे आजूबाजूला पूर्ण फॉग आहे. आम्ही खूप हाईटला आहोत, त्यामुळे खूप जास्त फॉग आहे आणि थंड हवा एकदम. वीस डिग्री असेल काहीतरी टेम्परेचर. प्रीत थांबलाय लाईनीमध्ये आहे. प्रीत बसलेला आहे राईडमध्ये. आमच्या टूर मधल्या काकू आहेत त्यांच्यासोबत. मी बसत नाहीये, त्यामुळे मजा करणार आहे. आणि ही आहे राईड. तिथं चालू होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते कशी उलटी फुलटी आहे ती. थांब ना, ते करतील. ह्याला घाई व किती आहे. रेडी आहे हा.
Squad, hands up. Hands up. Ready? Ready?
<laughs> Ready, okay, bye. आता कसला फिरेल बघा, उलटा फुलटा होईल.
ओ गेले वरती. बघा कसली राईड आहे, गोल गोल फिरवतात नुसते, उलटे पुलटे कसे पण. <laughs> ओ my God, कसली राईड आहे. कुठे आहे प्रीत, काहीच समजत नाहीये मला. आता आम्ही बसलोय लहान मुलांच्या राईड मध्ये. ते असतं ना आधी यात्रेमध्ये वगैरे असायचं, ते वरती जातो घोडागाडी, तसं बसलोय. मजा वाटते, अजून चालू नाही झालंय. आम्हाला ही राईड इथे दिसली म्हणून बसायला आलो. अशी आहे ती. आणि आता आम्ही चाललोय जेवायला, पण चालतोय चालतोय पण हा मॉल जो आहे तो संपतच नाहीये. इंडियन रेस्टॉरंट मध्ये जायचं आहे आम्हाला.
Line line two line two line couple line couple line.
line मध्ये okay <laughs> Couple line. <laughs> कशा वाटलं तुला राईड करून?
मस्त, एक नंबर.
प्रीतनी खूप जास्त राईड केल्यात माझ्यापेक्षा, मी थोड्याच केल्यात. मी एवढं एवढं हा वन टाइम आहे ना, आता मग काय म्हणजे असं काय नेक्स्ट टाइम येऊ शकतो असं काही नाही, पण खूप जास्त खूप जास्त ॲडव्हेंचरस आहे.
मजा आली, अविस्मरणीय अनुभव. कधी येणार माहित नाही ना.
तर एक दोन राईड केल्या मी, मस्त वाटलं, मजा आली. म्हणजे छोट्या मुलांसोबत जर असं बरं वाटलं असं करायला. आणि एन्जॉय, फुल एन्जॉय करतोय आम्ही, आलोय तर मजा वाटते.
आता आठ वर्षानंतर आलो.
तुझा आवाज आहे ना आमच्या भाचीसारखा आहे सेम एकदम.
हा हो काय? <laughs>
तिचं आता मॅरिड झालं, आता मॅरिड झालं मागच्या सा- मागच्या वर्षी.
हो काय?
पहिल्या प- पहिली अॅनिव्हर्सरी आता साजरी झाली मागच्या पंधरा दिवसापूर्वी.
अच्छा
ती बे- दिल्लीला असते ती.
अच्छा,
आता तुझं सिलेक्शन गुगलला झाला एवढ्यात.
हो काय, आता चाललंय जेवायला. पण हा जो मॉल आहे खूप मोठा आहे. आम्ही चालतोय चालतोय आणि स्टेअर्स पण आहेत, संपतच नाहीये.
संपतच नाही. इंडियन फूड खायला चाललंय ऍक्च्युली.
कारण का आपण सगळे इंडियन आहोत, त्यामुळे आपलं इंडियन फूड खाल्यानंतरच आपलं पोट भरतं. नाश्त्याला सगळं मलेशियन वगैरे सगळं मिक्स होतं, त्यामुळे नाश्ता सकाळचा अजिबात जात नाही. चिकन वगैरे असतं सकाळी, त्यामुळे जास्त काय खाल्लं जात नाही. मी तर खात नाही, प्रीत तर खातो अंड वगैरे, मी ते जास्त खातच नाही. त्यामुळं मी जास्त चहा चहा पण आपल्यासारखा नाही आहे, एकदम असं पातळ, आणि आम्हाला एकदम स्ट्रॉंग चहा पिण्याची सवय आहे. मतलब सकाळी चहा पिल्यासारखं वाटतच नाही आहे. म्हणजे असं मी जेवतच नाही इकडे आल्यापासून, सॅलडच म्हणजे फ्रूट वगैरेच खाते मी. आता चाललोय इंडियन रेस्टॉरंट शोधतोय आणि मग जाऊ जेवायला. आणि आज आम्हाला जायचंय मंदिरामध्ये जायचंय. आणि आज आमचा मलेशियामधला तिसरा दिवस आहे, आणि म्हणजे आज आमचा लास्ट डे आहे मलेशियामधला. तर जेवढा टाईम आम्हाला स्पेंड करता येईल, नवीन नवीन प्लेसेस एक्सप्लोअर करता येतील, तेवढं आम्ही करणार आहोत.
तुला काय मजा आली की नाही?
आणि आमच्या ग्रुपमध्ये सगळ्या एजचे पीपल आहेत, म्हणजे आम्हीच, मला मजा आली, आम्ही सर्वात यंग कपल आहोत ग्रुपमध्ये, बाकी सगळे ओल्ड एज आहेत, पण ते सुद्धा मजा करत आहेत.
तुला मजा आली की नाही?
त्यांचं बघून आम्हाला सुद्धा छान वाटते. त्यांचं एवढं एज असून सुद्धा लोक फुल एन्जॉय करतायत.
सिक्स्टी एट एजची आजी आहे आमच्यासोबत.
हां, सिक्स्टी एट एजची आहे, त्यामुळे मजा करतायत सगळे. आता जातोय जेवायला, भूक लागले मेन म्हणजे. आता वाजले सव्वा दोन झाले असतील, मग जेवतो आणि मग नेक्स्ट साईट सीइंग करायला जाऊ. ओ my God, सगळे इंडियन लोकच आहेत वाटतं.
हे अरे हिंदी भाषा, Indian food, Indian food,
Indian food त्यांनी अरेंज केलंय आमच्यासाठी, असं काही नाही. त्यामुळे आता चाललोय Indian food, let's go.
Indian cuisine.
मग काय, चला बसूया. हे आहेत आम्ही, एव्हरेज बसूया आपण पुढे,
हा सर,
इथे बसूया आपण दोघंच आहोत, त्यामुळे ऍडजस्ट करू शकतो. ओके, जेवायला काय काय आहे बघू शकता. जिरा राईस आहे, आपला साधा भात आणि दही आहे, पापड आणि हे सॅलड वगैरे आहे इकडे. आणि इकडे व्हेज कोफ्ता, व्हेज कोफ्ता आहे, आलू मेथी आणि रोटी. आणि इकडे नॉनव्हेजचं आहे. Let's go, खाना खाते हैं. चला या मंडळी जेवायला. इंडियन जेवण, आपलं भारतीय जेवण. तर ताट बघू शकताय.
डिश पण आहे,
आज उपवास आहे, सोमवार आहे, त्यामुळे व्हेज नॉनव्हेज पण आहे, पण आज व्हेज खाणार आहोत.
त्याच्यामुळे आज व्हेजिटेरियन आहे. चला सुरुवात करूया.
तर चला जेवतो. हा, आणि आता आम्ही चाललोय कॅसिनो बघायला. आतमध्ये आहे इकडे मलेशियामध्ये, तर तिकडे चाललोय बघायला. सो let's go. कसं आहे माहिती आहे, फर्स्ट टाइम जातो तर तर नाही लागत, फ्री एंट्री आहे. चला आता आता बसलो होतो ना, हा एकदम उंच आहे, त्याच्यावर कसली मोठे मोठे राईड आहेत. आणि आमची चहा आणि कॉफी आलेली आहे.
चहा.
साऊथ स्टाईलचं आहे मलेशियामध्ये.
हे काय कॉफी?
कॉफी आहे, चहा. चलो, गरम गरमच आहे एकदम.
का?
प्रीत बोलते टोपला भरून चहा आहे. आता मी प्यायचं नव्हतं ना, म्हणजे भेटत नव्हतं चहा.
आठवड्याभराची कसरत.
हे पण जरा जास्तच आहे ना,
हा, थोडं जास्त.
टोप भरला आमचा. आणि आता आलो आम्ही बाटू केवला आणि ही समोर जी मूर्ती आहे ती आहे कार्तिक स्वामींची.
दिसते का?
कोण आहेत हे? कोण आहेत?
कार्तिक स्वामी.
हा, गणपती बाप्पाचे भाऊ. तर यांची इथं मूर्ती आहे, म्हणजे स्टॅच्यू आहे मोठा. आणि ह्यांच्या मूर्तीवर ना कोणच पक्षी वगैरे आजूबाजूला वरती बसत नाही असं त्यांनी सांगितलंय. वरती त्यांच्या डोक्यावर, कारण का त्या केमिकलनं असं काहीतरी बनवलंय, त्याच्यामुळं पक्षी आजूबाजूला असतात पण त्यांच्या डोक्यावरती नसतात असं त्यांनी सांगितलं.
डोक्यावर ना
की एवढे पक्षी आहेत बघ, पण त्यांच्या डोक्यावर वगैरे कोण नाही बसणार. आणि क्लायमेट मस्त आहे. आता पाऊस पडत होता आणि आम्ही विचार करतो तर कसं काय जाणार, पण देवाने पाऊस थांबवला. आकाश थोडं क्लिअर झालं. आता आम्हाला चढायचं आहे वरती. दोनशे काय तीनशे तीनशे दोनशे बहात्तर काहीतरी ना पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत त्या चढायच्या आहेत वरती आपल्या. आणि वरती मंदिर आहे, गणपतीचं पण मंदिर आहे आणि यांचं पण मंदिर आहे. तर जाऊया. आणि या आहेत पायऱ्या, आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे.
एकदम सरळ आहे ना, एकदम सरळ आहे, सरळ.
सरळ आहेत एकदम, तर मी बोलत नाही, चढते कारण की दम लागतोय. चला, गणपती बाप्पा मोरया.
चल मैं तुम माझ्या बरोबर नाही.
चला
<laughs> चला चला.
मैं बोली चलने को तो मुझे मना करे, मुझे नहीं चढ़ना है, इसके लिए मैं आई. तो अभी मैं बीच में रुकी तो मुझे बोल रहे तू रुकी क्यों, तो फिर तू चढ़ी
उन्हें पता था वो आपसे आगे.
ए मावशी, काय ग,
क्यों?
हाय.
कसं वाटतंय?
मस्त. गणपती बाप्पाचं नाव घ्या आणि चढा.
हे पण ते बाप्पाचे भाऊ आहेत ना,
बाप्पाचं पण मंदिर आहे, तो बोलवतोय.
आहे का?
चलो, बोलत नाही मी, दम लागतोय. हा.
आता उतर वाटतंय.
तर इथे अशी एवढ्या पायऱ्या चढून आलेलो आहे. कार्तिक स्वामी. थांबा,
वरती बघितलं कसं आहे, त्याला वाईल्ड कर दगड बघ कसा आहे, है ना.
अशी केव आहे. बोल.
त्याला मला वाटलं संपलं, पुढे बाहेर आहेत.
आहेत आहेत.
हे आपण परत इकडून आलो.
कार्तिक स्वामी महाराजांचं मंदिर. अरे हो, गणपती बाप्पा मोरया, मंगल. पंधरा पंधरा रुपयाची आहे
आमचं झालं दर्शन आणि आता आम्ही घेतोय मेन काम ट्रिप मधलं
only one for पंधरा, टोटल पंधरा. और this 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 plus this possible.
तेच वाटलं तुम्हाला ना.
One piece एक,
फ्रीज मॅग्नेट बघतोय.
One piece eight.
two kitchen one magnet. No kitchen only magnet.
काय बोलतोय तो?
फक्त हे पंधरा डॉलरला.
आणि हे
डॉलर नाही, रिंगेट.
हा तेच तेच त्यांचेच रिंगेट.
रिंगेट रिंगेट
एक दोन तीन चार पाच सहा झाले ना, सहा किचन झाले ना,
फिफ्टीन रिंगेट,
आठ आठ रिंगेटला एक.
हे सहा किचन पंधरा.
आठ रिंगेटला एक आहे.
Twenty.
Okay, आता किचन बघतोय, वरतून जाऊन आलो. चेहरा बघू शकताय, पाऊस पडला आणि आता ऊन असं गरमी व्हायला लागलंय.
साऊथ वाटतंय का मी साऊथ वाला?
हा तू वाटतोय, सगळे बोला तू साऊथवालाच आहेस, दिसतोयस तसा. मग ऊन कडक आहे, पाऊस चालला, आता ह्युमिडिटी वाढले, त्यामुळं चेहरा वेगळा झाला. आता बघतोय किचन आणि फ्रीज मॅग्नेट घेतोय, आठवण म्हणून काहीतरी मलेशियाची, आणि मग जाऊ, बघूया काय पसंत पडते पीठला ते. हे सगळे वेगवेगळे आहेत, किचन आहेत, फ्रीज मॅग्नेट आहेत, किचन इकडे आहेत मलेशियाचे सगळे असे.
स्वस्त आहे तुलनेत ना, खाली वीसला तीन घेण्यापेक्षा.
आणि हे बाटू केव्सचे पण फ्रीज मॅग्नेट आहेत, एक आठवण म्हणून. आणि हे ट्विन्स टॉवर्सचे आहेत.
फायनली फ्रीज मॅग्नेट घेतला, देवाचं दर्शन सुद्धा झालं कार्तिक स्वामींचं, आणि हे फ्रीज मॅग्नेट घेतलाय. अरे ब आठवण काहीतरी.
छान आहे. आठवण.
अजून singapore वरून आम्ही काही ना काही घेणार आहोत, म्हणून सध्या आता आम्ही थोडं शॉपिंग केलं. आज संध्याकाळी बहुतेक जायचा प्लॅन आहे आमचा बाहेर, पण आता बघूया क्लायमेट. पण आज आमचा लास्ट डे आहे मलेशियामध्ये, त्यामुळे काही करून आम्हाला बाहेर जायचंच आहे. प्रीत एकदम साऊथवाला दिसतोय. कामावर पण त्याला सगळे लोक तू साऊथचा आहे का हेच विचारतात. तो सावळा आहे. आज आजपर्यंत त्यांनी व्हाईट कलरचं ते हे लावलंय देवाचं, तेव्हा तो अजूनच साऊथवाला दिसतोय. तर चला जाऊया आपण. आजचा तिसरा दिवस मस्त होता, देवाचं दर्शन झालं, गणपती बाप्पांचं पण दर्शन झालं, मस्त वाटतंय. आणि क्लायमेट चेंज होतंय, त्यामुळं कधी थंडी वाजते, कधी पाऊस पडतोय, कधी कडक ऊन आहे. सगळे वेदर आहेत, सगळे ऋतू आहे तिकडे, कधीही काही होऊ शकतो.
तुम तुम्ही
आम्ही छत्री घेऊन आहोत.
तुम्ही पण भेट द्या, मस्त वाटतंय.
मस्त आहे मलेशिया, खूप सुंदर आहे.
मलेशियामध्ये फक्त छत्री पाहिजे, पुंचू पण पाहिजे.
हा छत्री, हा पुंचू म्हणजे छत्री,
पुंचू म्हणजे काय, रेनकोट ना?
रेनकोट, छत्री तेच ते काहीतरी अम्ब्रेला असं आहे.
हा, मस्त वाटलं, वातावरण खूप छान आहे.
हा पोल्युशन अजिबात नाहीये इथे काहीच.
हे म्हणजे लेणी म्हणतो ना आपण, तसं ते लेणी आहे, त्याच्या आतमध्ये मंदिर आहे.
हा तशी आहेत लेणी आहेत आतमध्ये. जास्त वरती शूट नाही केलं का
म्हणजे काय बोलले ते, अं, कार्तिक स्वामी राग राग आल्यामुळे इकडे आले होते.
राग आल्यामुळे ते इकडे राहिले गुफामध्ये मंदिर आहे.
तर त्यांच्या इकडे खूप हा मंदिर आहे.
हा आणि साऊथ लोक जास्त दिसतात आम्हाला पूजा वगैरे करताना त्यांची. ते काय आम्हाला समजलं नाही अजून, समजलं की आम्ही सांगू, ते आम्हालाच नाही समजलं. जास्त साऊथ लोक पूजा करतात, म्हणजे पुजारी वगैरे पण साऊथचे पुजारी आहेत इथे असं. आपण गणपती बाप्पाचं पूजन करतो, पण हे लोक वाट असं वाटतंय आम्हाला की ती साऊथची लोक आहेत ती त्यांचं पूजन करतात असं मला वाटतंय.
हा,
नक्की काय स्टोरी माहिती तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा
आता जातो आम्ही आमच्या हॉटेलवर,
आणि शेअर करा सर्वांसोबत. <laughs>
चला. आणि आता आम्ही चाललोय रात्रीचे ट्विन्स टॉवर जवळ फोटो काढण्यासाठी, आणि आम्ही इथली मोनोरेल पकडून चाललोय. स्वतःहूनच तिकीट काढलं मशीनमधून, आम्ही सगळ्यांनी बघितलं कसं काढतात काय ते. आणि आता चाललोय ट्रेननी केल केल टॉवर नाही, ट्विन टॉवर जवळ फोटो काढण्यासाठी. ड्रेस वगैरे चेंज केला, आता फोटो काढायला जातोय. बघूया ह्यांची ट्रेन मधून कसा प्रवास होतो. जास्त नाही, थोडंसं जवळच जायचंय आम्हाला. तिकडे जाऊन रात्रीचं जाऊन फोटो काढायचे आहेत आम्हाला. का आम्ही गेलो तेव्हा इव्हनिंग टाइम टाइमला गेलो होतो, त्यावेळेला त्यांची लाईट वगैरे नव्हती चालू झाली होती, पण आत्ता नाईटला मस्त लाईट वगैरे असते, म्हणून आम्ही ठरवलं जेवल्यानंतर जाऊ आपण नाईट लाईफ बघायला कशी असते मलेशियाची. आता चेंज केलंय सगळ्यांनी आणि मग आता चाललोय. प्रीतला आलेला आहे घाम, का आम्ही धावपळ चालू आहे, आम्ही ट्रेन पकडायची आहे आणि आम्हाला जायचं आहे.
धावपळ धावपळ.
सगळं नवीन नवीन करतोय आम्ही सुद्धा, शिकतोय कसं काय करतात ट्रेनचं ते. तिकिटे पण भारी आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवते. त्या ट्रेन येईल आणि मग जाऊ आम्ही. आणि आमची ट्रेन आलेली आहे. इकडेच थांबेल की पळेल पुढे?
छोटीशी आहे ती, येईल ना? <laughs> मला वाटतं आपण राहू इथेच, नाही तर. आली रे आली.
अहो, पैसे भरते बाई.
मुंबई सारखी नाहीये आपली धावपळ, हळूच दरवाजा ओपन होणार आहे.
व्यवस्थित राहा, मोबाईल पकड.
येस, मोबाईल पकडूनच
जर पडला तर गेला बरं का.
दरवाजा बंद करतील आणि मोबाईल
उघडतील ना. ओके चलो बसूया, आपल्यासाठीच ठेवलाय हा. काय बसलो, चलो. सगळं नवीन नवीन करतोय. आपल्यासारखी मुंबईसारखी ट्रेन आहे का रे? सगळं रिकाम आहे आणि सगळं बसायला पण आहे याच्यामध्ये, आरामात सगळे बसले. एसी वाली आहे मेन म्हणजे, मोनोरेल आहे, बरं वाटतंय.
किती मोठा मॉल असेल, पार्किंग पासून.
आणि आम्ही तीन माकडं बसलोय, <laughs> चाललोय. आणि मी छत्री घेऊन आहे, पाऊस आला मग कधी पण येतो पाऊस, त्यामुळे छत्री कंपल्सरी आहे.
हे मी ही बिल्डिंग म्हणते, ही बिल्डिंग जी आहे ना, आपल्याला जाता येईल का?
बघायला लागेल तिथून किती येते.
जाऊ जाऊ त्याच्यानेच ना आले जाऊ.
आणि फायनली आम्ही पोचलो ट्विन टॉवर जवळ पुन्हा एकदा. आणि ही रात्रीची लाईट आहे. आणि मेन म्हणजे आम्ही हे बघण्यासाठी आलेलो आणि फोटो काढण्यासाठी आलो. आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा इव्हिनिंगला आलो, तेव्हा लाईट नव्हती चालू झाली, म्हणून आज विचार केला की आज आपल्याकडे रात्रीचा टाईम आहे, नाईट लाईफ पण जरा बघू मलेशियाची कशी आहे. आणि मेन म्हणजे इथे फोटो काढायचे होते. मलेशियामध्ये आले आणि ट्विन टॉवर सोबत रात्रीचे फोटो नाही काढले, म्हणजे नाईटवाल्या व्ह्यूमध्ये तर काय मजा नाही. आज फुल एन्जॉय करतोय. तर पहिले फोटो काढतोय, मग थोडाफार इकडे इकडे बघू आणि परत एकदा मोनोरेलनी जाऊ घरी. म्हणजे खास आम्ही फोटो काढण्यासाठी स्पेशल ट्विन टॉवर जवळ आलेलो आहे. तर चला, प्रीत पण आहे, फोटो काढतोय.
Hello,
सगळे आता बिझी आहेत फोटो काढण्यामध्ये. आणि आता आमचा फोटो सेशन झालेला आहे आणि आता आम्ही पितोय नारळ पाणी, मलेशियाचा फेवरेट. दोघींनी पण घेतलाय नारळ पाणी. फोटो मस्त आले. आता नारळ पाणी पितो आणि ट्रेन पकडून वापस हॉटेल. असा होता आमचा आजचा दिवस. उद्या आम्हाला जायचं आहे singapore ला, फुल धमाल करायची आहे. आजचा दिवस मस्त झालाय ना, जरा वर्थ वाटला मला काहीतरी कार्ड. <laughs> चलो भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो bye bye bye
bye,
bye. Busy.
take care.